KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय जय लिंग जय जय इष्टलिंग इष्टितार्थ मोक्षदायक महेश पावना. इष्टलिंग इष्टितार्थ मोक्षदायक महेश लिंग जय जय लिंग जय जय प्रिया पाहि परशिवा प्राणलिंग.
महायुती प्रचाराचा बापूराव पाटील यांच्या हस्ते शुभारंभ, प्रचार कामाला लागली फौज. मुरुम, तारीख 14. मुरुम येथे जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या शुभ हस्ते महायुती प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरगा लोहारा तालुका महायुती उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचाराचा शुभारंभ दिनांक 14 वार गुरुवार रोजी श्री हनुमान चौकातील श्री हनुमान मंदिर व श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात बापूराव पाटील यांच्या शुभ हस्ते महाआरती करून नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष रशीद शेख, बबन बनसोडे, उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, आयुब मासुलदार, सुरेश मंगरुळे, इब्राहिम नदाफ, अजीज डिग्गे, अमृत वर्नाळे, गोविंद कौलकर, प्राध्यापक रजनीकांत वाघ, तुळशीराम देडे, भगत माळीस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती धर्म पाळून उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार म्हणून पुन्हा एकदा ज्ञानराज चौगुले यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरात. मुरुम शहरात आज महायुतीच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आहेत मुरुम शहराचे माजी नगराध्यक्ष रशीद शेख, यांच्याशी आपण बातचीत करूया. मामा, काय महायुती मतदारांना काय आव्हान राहील तुमचं?
महायुतीकडून सर्व मतदारांना मी आव्हान करतो आणि नम्र विनंती करतो की आता आदरणीय बसवराज पाटील साहेब बीजेपीमध्ये प्रवेश केलेले आहेत आणि आम्ही सुद्धा सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. पूर्वी फक्त शिवसेनाच होती, आता पाटील साहेबांची ताकद आणि शिवसेनेची ताकद मिळून आम्ही येत्या 20 तारखेला आदरणीय ज्ञानराज चौगुलेला बहुमताने विजयी करू आणि सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.